ती असली नगरी खामगाव शहरातील बजाज नगरामध्ये नवीनच उघडण्यात आलेल्या माऊली भजन संगीत क्लासेसचे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये थाटामाटात जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये उद्घाटन. याबाबत आमच्या रेड न्यूज जी- विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, रजतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खामगाव शहरातील बजाज नगरामध्ये नवीनच उघडण्यात आलेल्या माऊली भजन क्लासेसचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया प्रदेश सहसंयोजक सागरदादा फुंडकर, डॉक्टर दादासाहेब कवीश्वर, रामायणाचार्य हबप संजय महाराज पाचपोर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया प्रदेश सहसंयोजक सागरदादा पुंडकर होते. तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खामगाव शहरातील पंचशील होमिओपॅथिक कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दादासाहेब कवीश्वर, उद्घाटन कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून रामानंद रामायणाचार्य प्रवचनकार गुरुवर्य वाणीभूषण हबप संजय महाराज पाचपोर, हबप महादेव महाराज बोराडे, हबप कैलास महाराज धर्माळी, हबप संतोष महाराज मनसुटे, हबप कारसेवक सुनील भाऊ वावगे, फोंडकर काका, केंद्र प्रमुख विठ्ठल पाठेकडे सर, तुळशीरामजी मानकर सर, विष्णुभाऊ वावगे, राजूभाऊ दादा, गौड दादा, कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या सौ किरणताई लंगोटे, रंजनाताई चव्हाण, शिल्पाताई अंमलकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वागतगीत योगेश मांगटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केले. मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण परेशराम महाराज यांनी, तर कार्यक्रमाचे आयोजक संगीततज्ज्ञ संगीत एम ए झालेले विनोद ढोले सर, क्षीरसागर सर आदींची प्रमुख उपस्थिती होती. संगीततज्ज्ञ संगीत एम ए ढोले ढोले सर व क्षीरसागर सर यांनी यावेळी संगीताबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया प्रदेश सहसंयोजक सागरदादा पुंडकर यांनी अध्यक्षीय भाषण करताना भारतीय संस्कृतीमध्ये संगीताचे महत्त्वपूर्ण स्थान असल्याचे सांगितले. खामगाव शहरातील संगीतप्रेमींना संगीत शिकण्याचे संगीत क्लासची उणीव भासत होती. ही गरज ओळखून बजाज नगर परिसरात माऊली संगीत क्लास सुरू झाल्याबद्दल सागरदादांनी आनंद व्यक्त केला व या उपक्रमाला शुभेच्छा प्रदान केल्या. प्रमुख पाहुणे डॉक्टर दादासाहेब कवीश्वर यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी, प्रास्ताविक धर्माळी सर यांनी केले. आभार प्रदर्शन संतोष मनसुटे सर यांनी केले. यावेळी प्रशांत क्षीरसागर, परशुराम क्षीरसागर, विठ्ठल जुमले, एकनाथराव पुणकर, योगेश मांगटे, महादेव बाठे, हर्षल देशमुख, ज्ञानेश्वर माजरे, ओम मांगटे, भागवत वाघ, सुनील भाऊ वावगे, आत्माराम पाचपोर, अक्षय गायगोड यांच्यासह अनेक संगीतप्रेमी, गणमान्य व्यक्ती, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. रेड न्यूजसाठी विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.